मंगेशरावांचं बोलणं आणि मंगेशरावांच्या हा बोटातून उतरलेल्या व्यंगचित्रांच्या रेषा यात मोठं काय हे सांगणं मला अवघड आहे. मला दोन्ही गोष्टी त्यांच्या मोठ्या वाटल्या की त्यांच्या बोलण्यामध्ये मार्मिकता असे, तितकाच तो विवेकही होता. टवाळी करणं हा त्यांच्या व्यंगचित्रांचा कधीही भाग नव्हता. कोणाबद्दलही अनादर, कोणाबद्दलही कोचिष्टा अजिबात न करताना, पण जर त्याचं समजा आपल्याला एखादं मत वेगळं वाटत असेल, पटत नसेल, तर तेही मार्मिकरित्या सांगणं हे ते आपलं कर्तव्य समजत असत. त्यांनी काढलेली व्यंगचित्र मी नेहमीच म्हणतो की एखाद्या लेखा इतकी, कुसुमाग्रजांच्या कविते इतकी आणि राजवाड्यांच्या मतमांडणी इतकीच महत्त्वाची आहेत. आज एक सरस्वतीचा पुत्र आपल्या नकळत आपल्यापासून दूर गेलेला आहे. पण मला वाटतं हा जगाचा नियम आहे, केव्हा तरी तो दिवस येणारच असतो. फक्त इच्छा ही असते की आपण निघालात, मग आपण जे काही काम करत होतात ना त्यातलं मला जे करण्यासारखं असेल ना ते मी माझ्या उरलेल्या दिवसात मी नक्की करीन. मंगेशराव, हेच आमचं तुम्हाला वचन, आश्वासन नव्हे, वचनच. वचन पाळायचं असतं, आश्वासन फक्त बोलायचं असतं. सादर प्रणाम.
आज मंगेश तेंडूलकर यांचं अचानक निधन झालं. ही आम्हा सर्व मराठी व्यंगचित्रकारांच्या दृष्टीने अतिशय दुःखदायक घटना आहे. खरं तर आम्ही व्यंगचित्र कलेकडे कले वळ वळलो त्यात मंगेश तेंडूलकर यांचं नाव खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या चित्रांनी आम्हाला या कलेकडे वळण्यास मदत केली. मराठीतले जे अनेक मान्यवर व्यंगचित्रकार आहेत त्यापैकी मंगेश तेंडूलकर हे एक मोठं नाव आहे आणि आज ते आपल्यात नाहीत याचं आम्हाला खूप दुःख वाटतंय.
आर्थिक महाशक्ति।